हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मोत्याचं फूल. त्याच्यासाठी मी वापरणार आहे सहा नंबरचे ऑफ व्हाईट आणि सहा नंबरचे लाल रंगाचे मोती. सगळ्यात आधी आपण सुईमध्ये आठ ऑफ व्हाईट रंगाचे मोती ओवून घेतले. आता आपण गाठ मारून त्याचा गोल करून घेऊ. गाठ मारल्यानंतर हा एक्स्ट्राचा दोरा मी कापून घेतला आहे आणि आपण सुई पुढच्या एका मण्यातनं बाहेर काढून घेऊ, म्हणजे गाठ दिसत नाही. आता आपल्याला हे पाकळ्या करायला सुरुवात करायची. त्यासाठी मी पहिल्यांदा दोन लाल, चार पांढरे मोती, परत दोन लाल आणि एक पांढरा असे मोती ओवून घेतलेत. आता आपण हा एक पांढरा सोडून देऊन त्याच्यानंतरचा जो पहिला लाल आहे त्या फक्त एका लाल मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेऊ. दोरा ओढून घ्यायचा आहे म्हणजे घट्ट होतं ते. आता आपल्याला सुईमध्ये परत एक लाल, चार पांढरे ओवून घ्यायचे आहेत मोती. अजून एक लाल मोती पण ओवून घेतलाय. आणि हे जे खालचे दोन मोती आहेत, हे दोन लाल आहेत, त्यातला जो पहिला लाल आहे त्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. या पहिल्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. ही अशा तऱ्हेने आपली एक पाकळी तयार झाली आहे. आता पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला दुसऱ्या पाकळीला सुरुवात करायची. त्यासाठी आपल्याला सुईमध्ये पहिल्यांदा दोन लाल, मग चार पांढरे मोती, परत दोन लाल, एक पांढरा असे ओवून घ्यायचे. आणि आता आपल्याला हा पांढरा सोडून त्याच्यानंतरचा हा जो पहिला लाल आहे त्या एकाच लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला सुईमध्ये एक लाल, चार पांढरे आणि परत एक लाल असं ओवून घ्यायचे. त्याचे दोन लाल आहे त्यातल्या पहिल्या लालमधनं सुई बाहेर काढली. अशा तऱ्हेने आपली ही दुसरी पाकळी तयार झाली. आता परत सुई पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढून आपल्याला आता पुढच्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. आपण पुढच्या पाकळ्या करून घेऊया. या आता आपल्या आठ पाकळ्या करून झाल्या आहेत. आता आपल्याला ह्या आठ पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. त्याच्यासाठी सुई पहिल्यांदा हे दोन लालमधनं बाहेर काढली आणि मग नंतरच्या दोन पांढऱ्यांमधनं काढायचे. आता सुईमध्ये एक लाल ओवून घ्यायचा आहे आणि ही जी पुढची पाकळी आहे त्याच्या दोन पांढरे आणि एक लाल अशी तीन मोत्यातनं बाहेर काढली. ही एक पाकळी आपली जॉईन झाली. आता ह्याच पाकळीची जी दुसरी बाजू आहे त्यातला हा जो आहे दोन नंबरचा लाल मोती तो एक लाल आणि हे दोन पांढरे, ह्याच्यातनं आपण सुई बाहेर काढली. परत सुईमध्ये लाल मोती ओवून घ्यायचा. पुढच्या पाकळीचे या दोन पांढरे आणि एक लाल मधनं सुई काढून घ्यायची बाहेर. आता या पाकळीच्या दुसऱ्या बाजूतनी एक लाल आणि दोन पांढरे ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण हे जॉईन करून घेऊ. हे आता आपलं फूल तयार झालं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. Thank you.